श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, गुढीपाडवा हा सण हिंदू नववर्षाची सुरुवात म्हणून साजरा केला जातो. विशेषतः महाराष्ट्रात हा सण साजरा होतो. गुढीपाडवा सामान्यतः मार्च किंवा एप्रिल महिन्यात येतो. चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी हा सण साजरा होतो. चैत्र हा हिंदू पंचांगणातला पहिला महिना आहे. यंदा गुढीपाडवा नऊ एप्रिल रोजी साजरा होत आहे. गुढीपाडवा हा महाराष्ट्रातला प्रमुख सण आहे. तो गोवा, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि गुजरात, राजस्थानमधल्या काही भागात साजरा केला जातो. हा सण भारतातल्या वेगवेगळ्या राज्यात एकाच दिवशी पण वेगवेगळ्या नावांनी साजरा केला जातो. सिंधी समाजात हा सण चेटीचंड नावानं साजरा केला जातो. भगवान श्री ब्रह्मदेवानं चैत्र शुक्ल प्रतिपदेला विश्वाची निर्मिती केली असं मानलं जातं. त्यामुळे गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे. दुसऱ्या एका आख्यायिकेनुसार भगवान विष्णूंचा सातवा अवतार मानले जाणारे प्रभू श्रीराम रावणाचा वध करून याच दिवशी चौदा वर्षाचा वनवास संपवून अयोध्येत परतले होते. गुढीपाडवा हा सतराव्या शतकात मुघलांवर मराठ्यांचा विजय उत्सव असल्याचं मानलं जातं. छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्यांच्या विजयानंतर गुढी उभारली आणि तेव्हापासून ही परंपरा सुरू आहे असा देखील विश्वास आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी घरासमोर, टेरेसवर किंवा घराच्या प्रवेशद्वारावर गुढी उभारतात. ही गुढी बांबूची असते. त्याला रेशीम किंवा कापडापासून बनवलेलं वस्त्र ध्वजाच्या आकाराचं नेसवलं जातं. त्यानुसार हार, फूल, कडुलिंबाच्या पानांनी गुढी सजवली जाते. गुढीच्या वर तांब्या किंवा चांदीचं भांडं ठेवलं जातं. या दिवशी घर स्वच्छ करतात. घराबाहेर दारावर आंब्याची पानं, रांगोळी, फुलं, तोरण लावून सजावट करतात. या दिवशी पुरणपोळी, श्रीखंड आणि मोदकासारखे पारंपरिक पदार्थ बनवले जातात. या सणाच्या निमित्तानं आप्तसोयिकांना घरी बोलावलं जातं. तसंच या दिवशी लोक देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि प्रार्थना करण्यासाठी मंदिरामध्ये जातात. तसंच सणाच्या निमित्ताने नवीन वस्त्र, महागड्या वस्तू किंवा सोनं चांदीचे दागिने खरेदी केले जातात. गुढीपाडवा हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. त्यामुळे अनेक जण या दिवशी नवीन कामाला प्रारंभ करतात. तसेच या शुभ मुहूर्तावर किमती वस्तू, दागिने इतर खरेदी करणे देखील श्रेष्ठ ठरतं.
कारण गुढीपाडवा साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्यामुळे या दिवशी खरेदी करून त्यांची पूजा केल्याने घरात भरभराटी येते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.